नो कास्ट, वो मुस्लिम है, वो हिंदू है, वो पंजाबी है, नहीं.
और मैंने जहाँ तक ये देखा है कि बी जे पी में कास्ट मैटर करती है कि नहीं, तू हमारे कास्ट का नहीं है तो।
बीजेपी का नाही?
असतात की हिंदू मुस्लिम, म्हणजे जाती जातीत वाटण्याचा कार्यक्रम त्यांनी चालवलेला आहे, तो आम्हाला कधीच पटला नाही.
हम्म.
म्हणजे दारू, गांजा, जे अंमली पदार्थ आहे याचा वावर वापर जास्त प्रमाणात होऊन राहिला.
हम्म. हम्म.
आणि बी जे पीचे जे लीडर होते हे चेंज झाल्याच्या नंतर ह्या ह्या दोन ते तीन वर्षापासूनच हा प्रकार या भागात सुरू झालेला आहे.
नमस्कार, मी रश्मी केडीकर, NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जवळपास आठ वर्षांनंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि यामध्ये नागपूरमध्ये जर आपण पाहिलं तर अतितटीची लढाई आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेस आणि बीजेपी दोन्ही तितकाच जोर लावून जो आहे इथे प्रयत्न करतायत, पण नागपूर महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची असणार जाणून घेऊयात, कारण आपले जे मतदार आहे, जे जनता आहे, त्यांचेही मत तितकंच महत्त्वाचे आहे, त्यांच्याही अपेक्षा तितक्याच महत्त्वाच्या आहे. दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं NavaRashtraमध्ये. तुम्हाला काय वाटतं की यावेळी नागपूरमध्ये म्हणजे महापालिकेमध्ये सत्ता कोणाची असणार, कारण आठ वर्षांनंतर निवडणुका होत आहेत?
धन्यवाद. सत्ता निश्चितच काँग्रेस पक्षाची असणार आहे आणि आमचे दादा आहेत, दादांकडनं वहिनी उभ्या आहेत आणि त्याच निवडून येणार आहेत.
हम्म.
दादांनी केलेले कामं लोकांच्या प्रभागात जेवढेही कामं विकास कामं झाले आहेत ते सगळ्यांच्या लक्षात आहे, त्यामुळे निश्चितच दादाकडून वहिनी निवडून येणार आहे.
हम्म. तरी दादा, आठ वर्षांनंतर या निवडणुका होत आहेत, प्रशासक राज होता, या गेल्या आठ वर्षांमध्ये काय विकास कामं झाले किंवा काय वाटतं की ही व्हायला हवी?
अजून तरी खूप सारे विकास कामं बाकी आहेत असं मला तरी वाटतं.
हम्म.
रस्त्यांची व्यवस्था पाहून म्हणा किंवा गटारांची व्यवस्था पाहून, पण याच्या आधी जेवढी गटारांची सोय सुविधा, पाण्याची सुविधा, म्हणजे नॉर्मल नगरसेवकांनी जे कामं करायला पाहिजे आहे त्यापेक्षा जास्त वतीनं आपल्या दादांनी आतापर्यंत केले आहेत आणि मला निश्चित विश्वास आहे की याच्यानंतरही वहिनीच्या सोबतीनं घेऊन दादा पुन्हा ते कामं करतील.
हम्म. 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 तुमचा प्रभाग क्रमांक कोणता?
अडतीस.
अडतीस. दादा, तुम्ही सांगा काय वाटतं नगरसेवक कसा असायला हवा?
काम करणारा, जनतेचे कामं करणारा.
गेल्या आठ वर्षांपासून आता प्रशासक राज होता, नगरसेवक नव्हते, तरीही सातत्याने जे माजी नगरसेवक होते ते कार्यरतच होते. तुमच्या प्रभागात जे आहे किती विकास कामं झाले, ते काय इश्यूज आहेत तुम्हाला?
सध्या तर काही इश्यू बाकी राहिले नाही आमच्या प्रभागामध्ये.
हम्म.
जे काही होते कामं ते सगळे प्रफुल्लदादांनी करून चुकलेले आहे.
सत्ता कोणाची वाटते यावेळी?
काँग्रेसची
काँग्रेसची. बीजेपी का नाही?
ते कधीच पटली नाही आम्हाला.
का?
जातीभेद, धर्मांतर असे त्यांचे जे इश्यू आहे ते त्यांच्यावरतीच नेहमी हे करत असतात की हिंदू मुस्लिम, म्हणजे जाती जातीत वाटण्याचा कार्यक्रम त्यांनी चालवलेला आहे, तो आम्हाला कधीच पटला नाही.
हम्म. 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 बरं, इकडे पण येऊया. दादा, तुमच्या काय अपेक्षा आहेत या वेळेस निवडणुकीला घेऊन महापालिका?
काही नाही, फक्त या भागातील जे काही लोकांच्या समस्या राहते त्याचा निपटारा करणे बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि गुडधे पाटलांनी जसा समजा हा प्रभागच असा ठेवलेला आहे की इथे नाही गुंडागर्दी, कोणती शौकबाजी, पण हे प्रभागाचं जे बी जे पीचे जे लीडर होते हे चेंज झाल्याच्या नंतर ह्या ह्या दोन ते तीन वर्षापासूनच हा प्रकार या भागात सुरू झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणजे दारू, अं, गांजा जे अंमली पदार्थ आहे याचा वावर वापर जास्त प्रमाणात होऊन राहिला आणि जुनी पिढी नाही, म्हणजे जसं मी आता पन्नास आहे समजा, माझा माझं हे नाही आहे, पण या मुलाच्या वयाचे जे आहे ते हे आता या भागात भरपूरशा प्रमाणात चालू आहे.
हम्म. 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 चालू आहे.
हां, कारण यांना पैसा देणे, चालवणे हे गुडधे फॅमिलीला नाही पटत.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात? पण हे जे नवीन जे आहे, नवीन उ- आता जे अं, नवीन आले बीजेपीत आणि जुन्यांनी सोडलं, तर हे नवीनचा प्रकार जो चालू आहे तर हे या मुलांना त्या अं, वाटेवर नेणे.
हम्म. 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 बिलकुल. तुम्हाला काय वाटतंय, सत्ता म्हणजे यावेळेस काँग्रेसचीच असणार?
हां, काँग्रेसची सत्ता येईल.
बिलकुल. इकडे येते आता हा जो प्रकार काढलेलाच आहे, यंग फेस आहे आणि यावेळेस आपण पाहतोय की बऱ्याच यंग फेसेसला तिकीट दिली गेली आहे, चान्स दिला गेलाय, तर त्यांना असे नवीन नवीन जे चेहरे आहे युथ, त्यांना चान्स द्यायला हवा प्रत्येक वेळी, काय वाटतं?
द्यायला पाहिजे नवीन व्यक्तीला पण. पण दादांनी इतक्या वर्षापासून प्रत्येक वेळेस शीट आणलेली आहे आणि काम केले, त्यामुळेच शीट आलेली आहे आमची.
हम्म. हम्म.
तर कामामुळे शीट येतं आणि प्रत्येक वेळेस आम्ही दादांनी काम करू करू हे शीट आलेली आहे.
हम्म. तुझ्या मते अ, नगरसेवक कसा असायला हवा?
काम करणारच पाहिजे नगरसेवक.
अ, ताई, तुमचं काय मत आहे? आता आपण दादांकडून तर आपण जाणून घेतलंय, तुम्हाला काय वाटतं यावेळी महापालिकेत सत्ता कोणाची असणार, काँग्रेस,
हो दादा.
काँ काँग्रेसचीच असायला हवी, कारण की त्या नेहमी काँग्रेस कुठल्याही पार्टी काँग्रेसची असली तर कसं कुठलाही व्यक्ती जर काम करणारा असेल तर क कुठल्याही कुणाच्या व्यक्तीच्या समस्या असेल तर ते नेहमी त्यांच्या समस्या सोडवायसाठी तत्पर असायला हव्या.
बीजेपी? हम्म. बिलकुल. आणि यावेळेस इतक्या आठ वर्षांमध्ये आता तर प्रशासक राज होता, काही अ, नगरसेवक वगैरे काही नव्हते, आठ वर्षांनंतर निवडणूक होत्या, इतक्या या काळामध्ये काय विकास कामं झाली आहेत किंवा किंवा ती व्हायला पाहिजे आणि समोरच्या नगरसेवकांनी ती करायला हवी असं तुम्हाला वाटतं?
बऱ्याचशा गोष्टी आहेत की महिलांच्या, ते तर होतच आहे.
हम्म.
आता जे समस्या आहे, काही गडर लाईन आहेत, विजेचा पण प्रॉब्लेम येतो, काही कुठल्या कुणाचे कार्ड नाही बनलेले आहेत, कार्डचं पण इश्यू झालेलं आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या सगळ्यांनाच कुठल्या ना कुठल्या प्रॉब्लेम येतात, तर ते पाटील भाऊ करतात आणि नवीन पिढीचं पण प्रॉब्लेम येतात, ते सोडवण्याचा प्रयत्न करतात.
इकडे पण आपल्याकडे नवीन पिढी आहे. इकडे तुला काय वाटतं यावेळेस महापालिकेत सत्ता कुणाची यायला हवी, काँग्रेस, बीजेपी?
Congress. Congress, Congress,
Congress.
Congress. का काँग्रेस?
ऑलवेज काँग्रेस.
का बरं बीजेपी का नहीं? हिंदी बोल सकते हो.
कांग्रेस ही बचपन से सुना है, कांग्रेस अच्छा काम करती है.
हम्म.
फैमिली भी में हम लोगों ने वही सुना है कि कांग्रेस अच्छा काम करती है, कांग्रेस को वोट देना चाहिए.
आपको क्या लगता है, मतलब एक नगर सेवक कैसा होना चाहिए?
कास्ट मैटर नहीं करना चाहिए.
काम करने वाले.
हम्म.
हाँ.
We are Indians, बस इंडियंस, नो कास्ट.
हम्म.
वो मुस्लिम है, वो हिंदू है, वो पंजाबी है, नहीं.
और मैंने जहाँ तक के देखा है कि बीजेपी में कास्ट मैटर करती है कि नहीं तू हमारे कास्ट का नहीं है तो ठीक है, उतना मैटर मतलब उसको इम्पोर्टेंस नहीं दिया जाता है, बट कांग्रेस ठीक है।
हम्म।
आपको क्या लगता है, आज हमने देखा है कि अ, बहुत सारे यंग फेसेस जो है वो आगे आ रहे हैं, उन्हें पॉलिटिक्स में आना चाहिए, उनको टिकट मिल रही है, तो आपको क्या लगता है, उन्हें और भी चांसेस मिलने चाहिए यंग फेसेस को?
मिलना तो चाहिए, चांस तो सभी को मिलना चाहिए, हमें भी मिलना चाहिए यहाँ पे।
अच्छा, आप आप इलेक्शन में लड़ना चाहते हो?
नहीं, बट जो है, हाँ, उसके लिए तो हम ऑलवेज रेडी है।
सेवा करना चाहते हो? अच्छा ठीक है, आप अगर आते हो तो आप सबसे पहले क्या करोगे?
जनता की सेवा, जो उन्हें चाहिए वो.
जनता की सेवा.
जो उनका पहले हम लोग सुनेंगे, जो हमको अच्छा लगेगा और हमको करना चाहिए, हम वो करेंगे।
बिलकुल. अ, तो अ, तर आत्ता आपण अ, प्रभाग क्रमांक अडतीस मी इथे आलेली आणि इथे काही आपण नागरिकांशी आणि महिलांशी आपण चर्चा केली की एकंदरीतच अ, यावेळी त्यांना या महापालिकेत सत्ता कोणाची असणार आहे. आणि मी जसं म्हटलं, अटीतटीची लढाई इथे पाहायला मिळत आहे. काही लोक काँग्रेस म्हणतात तर काही बीजेपी म्हणतायत आणि या सगळ्या याच्यामध्ये सत्ता कोणाची येणार हे तर आपल्याला सोळा तारखेला माहितीच पडेल. याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्या पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, नागपूर.